Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
यवतमाळमध्ये गवळी-राठोड या दोन्ही नेत्यांत मनोमिलनाचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असून मजबूत सरकारसाठी युतीला मतदान करा असे आवाहन आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना उमेदवार भावना गवळी यांच्यासाठी महसूल राज्यमंत्री संजय राठोड हे देखील एका दिलाने काम करीत असल्याचं सांगत मजबूत सरकारसाठी युतीला मतदान करा असे आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केले. भावना गवळी यांच्याशी विळा भोपळ्याचे सख्य असलेले संजय राठोड यांच्या मतदारसंघात मतांचे विभाजन होऊ नये म्हणून आदित्य ठाकरे यांनी प्रचारसभा घेतली. याकरिता राठोड यांना गर्दी जमावीचे नियोजन करण्यात आलं आणि दोन्ही नेत्यात मनोमिलनाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. या सभेत पहिल्यांदाच राठोड समर्थक पदाधिकारी मंचावर दिसून आले. देशात मजबूत सरकार हवे की मजबूर सरकार हवे असा प्रश्न विचारत त्यांनी मतदारांना साथ घातली. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा उल्लेख भ्रष्टवादी असा करून खिल्ली देखील उडवली. देशाला राहुल गांधींसारखा पंतप्रधान हवा की मोदींसारखा या प्रश्नाचं उत्तर देऊन त्यांनी भाजप सेना युतीवर मजबूत असून येत्या 50 वर्षापर्यंत ही युती अशीच कायम राहील असं सांगितलं आहे.
हिंदू बनवतात, कशाला आता कोणी बनणार नाही. हे जसे एकत्र राहून तुमच्यासाठी लढतात असेच लढत राहणार. यांच्यावर जबाबदारी पुढे पुढे मोठी मोठी जबाबदारी दोघांवर येणार आहे, कारण हे खूप सिनियर लोक आहेत शिवसेनेचे, त्यांच्यावर सिनियर जबाबदारी येणार आहे आता लवकर. पण मला तुमच्याकडून एक पाहिजे काहीतरी. मला माहिती तुम्हाला माझ्या त्रास होतो, मी जास्त वेळ आपला घेणार नाही, पण मला तुमच्याकडून एक वचन पाहिजे की जसं आम्ही तुमच्यासाठी लढतोय, झगडतोय, देशात आपली सत्ता येते म्हणजे येतेच, पण जर तुमच्याकडे विकास पाहिजे असेल, जसं भावनाताईंनी तुमच्याकडे शाळा आणली, हॉस्पिटल आणले, रेल्वे आणली, संजय भाऊंनी तुमच्याकडे काम केलेलं आहे. जर आपल्याला काम तुमच्यासाठी करून घ्यायचं असेल, जर तुमचं काम स्वतःचं करून घ्यायचं असेल, या परिसरात विकास आणायचा असेल, विकासाची आघाडी घ्यायची असेल आपल्याला इथे, तर तुम्हाला 11 तारखेला धनुष्यबाणावर मतदान करायला लागेल. करायला तयार आहात?
Guddu Mehta, SBN Marathi, Yavatmal.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.